विद्यार्थ्यांना इम्प्रेस करण्यासाठी. नमस्कार, मी किरण निंबोरे, the infinity engineering अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की MPSC मधील परीक्षा असतील, कंबाईन असेल किंवा राज्यसेवा असेल, राज्यसेवेच्या तारखेसाठी विद्यार्थी लढतायत, कंबाईनची परीक्षा येण्यासाठी विद्यार्थी लढतायत, परंतु कुठंतरी एक पार्ट मिसिंग आहे. ज्यावेळेस इंजिनिअरिंगच्या एक्झाम असतात त्यावेळेस कुठेतरी विद्यार्थी संघटना असतील, विद्यार्थी प्रतिनिधी असतील किंवा इतर जे जे कोणी या स्पर्धा परीक्षा क्षेत्राशी निगडीत आहेत ते कुठेतरी इंजिनिअरिंगच्या एक्झामकडे दुर्लक्ष करताना पाहतात. परंतु म्हणजे त्यामध्ये आम्ही देखील असू, इंजिनिअरिंगच्या एक्झामकडे जास्त दुर्लक्ष होताना दिसतं. परंतु कुठेतरी ज्यावेळेस या सगळ्या एक्झाम दुर्लक्षित होतात त्यावेळेस यूट्यूबवर असेल किंवा इतर माध्यमावरती असेल, the infinity engineering अकॅडमीचे श्याम आस्कर सर कुठेतरी विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडताना दिसत असतात. त्यांना मी बऱ्याच वेळा पाहतो, कुठेतरी आंदोलनामध्ये त्यांचे फोटो पाहिलेले आहेत, कुठेतरी निवेदन देताना त्यांचे फोटो पाहतो आणि यूट्यूबवरती अगदी तळमळीने ते विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडत असतात. तर ज्यावेळेस इतर विद्यार्थी संघटना हे प्रश्न मांडताना मागे राहतात त्यावेळेस कुठली तरी एखादी अकॅडमी ही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडते आणि आपल्याला माहिती आहे की अकॅडमी जर विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडत असेल तर आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अकॅडमींवरती आक्षेप घेतला होता. परंतु हे जे प्रश्न मांडते, हे अकॅडमी प्रश्न मांडते, नक्की त्याच्या मागचा उद्देश काय आहे आणि एकंदरीत हे इंजिनिअरिंगच्या जे एक्झाम पेंडिंग आहेत याचं स्टेटस काय आहे, ते एक्झाम पेंडिंग का आहेत, याचा अभ्यास श्याम आस्कर सरांचा आहे. सर, आपलं द इन्फिनिटीच्या आपल्या प्लॅटफॉर्मवरती स्वागत.
धन्यवाद.
सर, मला एक सांगा की इंजिनिअरिंगच्या जे काही एक्झाम आहेत त्या पेंडिंग आहेत, बऱ्याच एक्झाम पेंडिंग आहेत, त्या जाणून घेणारच आहे तुमच्याकडं, परंतु तुम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडताय, काय नक्की स्टेटस काय आहे सध्या इंजिनिअरिंग एक्झामचं?
हं. बरोबर. हं.
कारण MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या बऱ्याच एक्झाम, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल किंवा इतर सरळ सेवा, याच्यामध्ये आम्ही असू किंवा इतर संघटना आहेत किंवा तुम्ही देखील असतात, त्याच्यामध्ये कुठलेही प्रश्न असतील तर त्याच्यावरती आवाज उठवता, परंतु इंजिनिअरिंगच्या एक्झामवरती तुम्ही आवाज उठवता सर, नक्की स्टेटस काय आहे? कारण भरपूर विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की एक्झाम कधी होणार किंवा काय, तर ह्या गोष्टी होत असताना नक्की त्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजेत की एक्झामचं स्टेटस काय, काय स्टेटस सध्या.
येस, ॲक्च्युली ज्या पेंडिंग रिक्रुटमेंट ज्याला आपण म्हणतो, येणाऱ्या जाहिराती या पूर्ण प्रकारे थांबलेल्या आहेत. त्याच्यामध्ये BMC असेल, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, MGP असेल, महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग, ATPची जाहिरात अजून आलेली नाही, WRDJEची जाहिरात अजून आलेली नाही. आणि असं पण नाही, यांच्या सगळ्यामध्ये BMCला 644 जागा रिक्त आहे इंजिनिअरिंगच्या, फक्त सिव्हिलच्या. MGPला 500+ जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर WCDला 897 जागा येणार असं अपडेट त्यांनी दिलेलं आहे. ATP असेल, ATPला 148 जागा आहे. या सगळ्याच्या सगळ्या जाहिराती ज्या आपल्याला एक्सपेक्टेड होत्या की या वर्षाला येतील, आणि या वर्षाला येतील म्हणजे जवळपास एक जून जुलैलाच या जाहिराती येणार होत्या. मार्चपासून या सगळ्या प्रोसेस सुरू आहे, पण अजूनही जाहिरात आलेली नाही. त्याबद्दल आम्ही सगळ्यांना, मी स्वतः BMC commissioner इथे गेलो होतो, BMCला मुंबईला गेलो होतो, MGPच्या डेप्युटी डायरेक्टरला, सचिवला देखील भेटलो, त्यांना देखील निवेदन दिले. त्याच्यानंतर मी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला देखील भेटलो आणि त्यांची जाहिरात देखील आली. मी गेलो मागे मुंबईच्या दौऱ्यामध्ये, त्यांना देखील भेटलो, तर ती जाहिरात आली.
सगळीकडे निवेदन दिलेले आहेत, विभागाला निवेदन दिलेले आहे. जे आपले लोकप्रतिनिधी असतात, पुण्याचे असू द्या किंवा नाशिकचे आयुक्त आहेत, त्यांना देखील मी निवेदन दिलेले आहे. तर येणार येणार, मला पण जे अपडेट भेटतं, जे अपडेट मी विद्यार्थ्यांना देखील यूट्यूबवरती सांगतो. आता मागे मला मुंबईवरती BMCच्या ऑफिसला सांगण्यात आलं होतं आयुक्तांमार्फत की येत्या 15 दिवसामध्ये जाहिरात येणार. आणि मीच नव्हे तर या बाकी ज्या काही संघटना असेल, तुमची संघटना असेल, आणखी सगळ्या संघटना असेल, यांचे देखील मी टेलिग्राम बघितलेले आहे, यांचे देखील मी ग्रुप्स बघितले आहे ज्यावरती त्यांनी निवेदन सांगितलं आहे. त्यांना देखील सेम सांगण्यात आलं होतं की आरक्षणामुळे सगळेच्या सगळी जाहिरात रिवाईज झालेली आहे, तर ती जाहिरात 15 दिवसामध्ये आम्ही काढू. आता ही सगळी BMCची गोष्ट म्हणतो 2 वर्ष झालेली आहे, 2 वर्षापासून एकच कारण सुरू आहे, पण अजूनही जाहिरात नाही. हे झालं आता पेंडिंग एक्झामचं, पेंडिंग म्हणजे रिक्रुटमेंट झालं. पेंडिंग एक्झामचं जर आपण बघितलं तर आता एक 2 दिवसाआधी विद्यार्थ्यांनी MIDCचा पहिला वाढदिवस साजरा केलेला आहे. हे तर मी पहिल्यांदा बघितलं माझ्या या पूर्ण करिअरमध्ये.
जाहिरात येऊन एक वर्ष झालं.
जाहिरात येऊन 1 वर्ष झालं आहे.
PMC
13 ऑगस्टला MIDCला 13 August 2023ला जाहिरात आलेली होती.
MIDC
13 ऑगस्ट 2024ला विद्यार्थ्यांनी वाढदिवस साजरा केला. एक वर्षापासून विद्यार्थ्यांचे 900-900 रुपये, 40,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. 900-900 रुपयांनी कॅल्क्युलेशन करा, कितीतरी पैसा सरकारच्या तिजोरीमध्ये आजही पडलेला असेल. पण एक वर्ष होऊन यांनी अजूनही एक्झाम घेतलेली नाही, अजूनही टाइम टेबल आलेलं नाही. PMCचं अजूनही टाइम टेबल आलेलं नाही, ती पण एक वर्षाचं जवळपास होत आहे. सिडकोची फॉर्म भरून घेतले पण अजूनही एक्झाम झालेली नाही. अशा आणखी एक्झाम पण होत नाही, रिक्रुटमेंट पण होत नाही आहे. मग विद्यार्थ्यांची मानसिकता किती खोलवर गेली असेल याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि अपडेटचा जर प्रश्न करतात तर मला सांगितलं होतं, इतर संघटनेला सांगतात की 15 दिवसामध्ये येणार. आता विद्यार्थी फोन करून त्यांना विचारतात, विद्यार्थी मला मेसेज करतात की सर, मला कॉल रेकॉर्डिंग पाठवतात डायरेक्टली की सर आम्ही त्यांच्याशी फोन केला, आता ते आम्हाला सांगत आहे की दिवाळीनंतरच होणार किंवा इलेक्शन नंतरच त्या एक्झाम होणार. आता इलेक्शन नंतर खरंच जाहिरात येतील याची गॅरंटी कशावरून?
इलेक्शन नंतर इलेक्शन तर आता आजच इलेक्शन कमिशननी जे काही नावं घोषित केली त्याच्यात तर महाराष्ट्राचा तर काहीच उल्लेख नाही.
येस, हरियाणा आणि जम्मू काश्मीरबद्दल त्यांनी सांगितलं आहे, महाराष्ट्राचा उल्लेख नाही. याचा सरळ सोपा अर्थ असा पण निघू शकतो की महाराष्ट्र इलेक्शन पोस्टपोन होईल. मग महाराष्ट्र इलेक्शन जर पोस्टपोन झालं तर विद्यार्थ्यांचं नोव्हेंबर महिन्यापर्यंत गेलं, मग लगेच इलेक्शन झाल्यानंतर लगेच एक्झाम तर होणार नाहीच, म्हणजे 2025वर तो पूर्ण कार्यक्रम गेला. मग जर असाच कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे, 2025 पासून 26वर न्यायचा आहे, मग एज रिलॅक्सेशन जो फॅक्टर असते, वयोमर्यादा जे 27, 28, 29, 30 या वर्षा या वयोगटातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, मग ती वयोमर्यादा काढून टाका. कारण की विद्यार्थ्यांची एज रिलॅक्सेशन तुमच्यामुळे गेलाय, विद्यार्थ्यांमुळे नाही गेलाय. कारण की जाहिरात तर तुम्ही 2024ला सांगितली होती, मग कसं काय तुम्ही स्वतःहून 2025ला घेऊन जाणार? तर हे बिलकुल अनपेक्षित आहे आणि अपेक्षित म्हणल्यापेक्षा विद्यार्थ्यांवर होणारा जुलूम आहे. आणि हा जर जुलूम होणार तर हा जुलूम कुठल्याही प्रकारे मी किंवा कोणीच सहन करून घेणार नाही. बाकीच्यांचं मला माहिती आहे, पण मी तर सहन करणार नाही.
नाही, तुम्ही जुलूम सहन करणार नाही, परंतु मी पाहतो की तुम्ही यूट्यूबवरती खूप ॲक्टिव्ह असता.
येस,
यूट्यूबवरती तुम्ही हे प्रश्न मांडत असता आणि हजारो विद्यार्थी लाईव्ह असतात. परंतु फक्त यूट्यूबवरती हे प्रश्न मांडून हे प्रश्न सुटणार आहेत का?
नाही, बिलकुल नाही.
याच्यासाठी काही पाठपुरावा तुम्ही खरंच करता का?
एक्झॅक्टली. आता हा एक लॉयल क्वेश्चन, मला याच्या आधी देखील काही लोकांनी हा प्रश्न केलेला आहे.
नाही, कारण ॲज अ अकॅडमी म्हणून तुम्ही अकॅडमी कितीही नाही म्हटलं, आपण जरी तुमच्याच प्लॅटफॉर्मवरती बोलत असलो तरी कितीही नाही म्हटलं तरी अकॅडमी हा एक तुमचा बिझनेस आहे आणि तो बिझनेस सेट करण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांसाठी लढताय का यूट्यूबवरती तुम्ही फक्त यूट्यूबवरतीच विद्यार्थ्यांना इम्प्रेस करण्यासाठी बोलताय?
येस, बिलकुल. आता याचंच उत्तर द्यायचं मी सुरुवात करतो. 2023-24मध्येच, 23मध्येच WCDचा एक पेपर झाला होता, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटचा पेपर फुटी प्रकरण अमरावतीला झालं होतं. त्यावेळेस सगळ्यात पहिले यूट्यूबवरती आवाज उठवणारा मीच होतो. ओके, माझा व्हिडिओ देखील त्यावेळेस डिलीट करण्यात आला यूट्यूबवरून, कारण की मी डायरेक्ट सरकारवरती त्यावेळेस आक्षेप घेतलेला होता की हे कसं प्रकरण आहे, 900 रुपये तुम्ही एक्झाम फॉर्मची फी घेता आणि लगेच ते एक्झाम फुटते, अशा कशा प्रकारे फुटणार? MPSCची फी 275 रुपये आहे, SSC JEची फी 100 रुपये आहे, RRB JEची फी 100 रुपये आहे. त्यांच्यामध्ये कधी पेपर फुटी प्रकरण होत नाही एवढ्या कमी फीजमध्ये. इथे हेवी फीज घेऊन सुद्धा तुम्ही पेपर फुटी प्रकरण करता. आता तुमच्या प्रश्नाकडे येतो. पेपर फुटला, माझी WCDची बॅच होती, मी ओपनली तुम्हाला सांगतो, माझी WCD batch होती, मल्टिपल ॲडमिशन याच्यामध्ये होत्या, महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन खूप जास्त होत्या आपल्या अकॅडमीला. पण WCD paper फुटला, पेपर फुटल्यानंतर किती अकॅडमीने त्याच्यावरती आवाज घेतला, त्यांच्या पण बॅचेस होत्या, माझी पण बॅच होती, पण मी त्यावरती आवाज घेतला, विद्यार्थ्यांना युनाईट केलं, एकत्रित केलं. मी सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं की पेपर फुटी प्रकरण झालेलं आहे, याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल तुमचं सिलेक्शन होणार तर तुमचं सिलेक्शन देखील जाऊ शकतं, कारण की पेपर फुटला म्हटलं काय शुअरन्स आहे आपल्याकडे की त्याच ठिकाणी पेपर फुटला असेल, होऊ शकते दोन ठिकाणी आणखी फुटला असेल पेपर, ते लक्षात नसेल आलं कोणाच्या. म्हणून मी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आधी यूट्यूबवरून युनाईट केलं. तुम्ही यूट्यूबवरती बोलल्याने काही होत नाही, पण यूट्यूबवरती बोलल्यानंतर युनिटी बनते, विद्यार्थ्यांना कळते की आपल्याबद्दल बोलणारा एक व्यक्ती आहे, त्यावेळेस त्यांना कॉन्फिडन्स येतो आणि हा कॉन्फिडन्स घेऊन ते युनिटी बनली. छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन झालं, मोठ्या प्रमाणात मी तिथे गेलो होतो, विद्यार्थी जमा झाले.
तुम्ही स्वतः गेले
येस, मी स्वतः संभाजीनगरच्या आंदोलनात देखील गेलेलो होतो, विद्यार्थ्यांबद्दल तिथे गायडन्स देखील केलं, त्यांना मी क्लिअर सांगितलं होतं आणि त्यावेळेस पण मी तिथे बोललो होतो, माझं भाषण देखील ऐकून घ्याल की पुढच्या 10 दिवसात WCDचा पेपर रद्द व्हायला पाहिजे आणि तो 10 दिवसाच्या आतमध्येच WCDचा पेपर रद्द देखील झाला होता. सेकंडली, जर मला क्रेडिट घ्यायची गोष्ट असली असती की मलाच क्रेडिट हवं आहे, तर तो पेपर रद्द झाल्याबरोबर जे काही त्या विद्यार्थ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं होतं आंदोलनासाठी, मी लगेच त्यांना इथून कॉल केला, त्यांचं अभिनंदन केलं, लगेच युट्यूबवरती लाईव्ह आलो. सगळे महाराष्ट्रात असणाऱ्या सगळ्या अकॅडमी त्यावेळेस लाईव्ह आल्या होत्या, ज्यांनी काहीच पाठपुरावा केला नव्हता, काही सपोर्ट केला नाही, त्या देखील लाईव्ह आल्या होत्या. त्या लाईव्ह आल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं WCD री एक्झाम होणार, लागा अभ्यासाला, म्हणजे बॅचेस त्या तयारी केल्या, परत बॅचेस टाकण्याच्या. मी WCDचा री एक्झामसाठी एकही बॅच विद्यार्थ्यांनी मला सांगून द्या मी लॉन्च केली असेल म्हणून, परत पेपर होणार याची बॅच मी कुठलीच लॉन्च केली नाही. परत मात्र तोच कंटेंट बॅच न घेता मी युट्यूबवरती फ्रीमध्ये शिकवला. महायज्ञ मास्टर क्लास हे नावाच्या सिरीज मी सुरू केल्या, विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवलं त्यावेळेस युट्यूबवरती. सेकंडली, तो व्हिडिओ ज्यावेळेस एक्झाम कॅन्सल झाली त्यावेळेस मी युट्यूबवरती लाईव्ह आलो, परत त्यांना सांगितलं की हे क्रेडिट कुणी घेऊ शकणार नाही, जे काही WCDची एक्झाम कॅन्सल झाली आहे हे क्रेडिट मी स्वतः पण घेणार नाही आणि एखाद्या अकॅडमी जर मला महाराष्ट्रात दिसली घेताना तर मग मात्र त्यांचा पूर्ण बँड मी युट्यूबवरती वाजवणार. पूर्णच्या पूर्ण क्रेडिट जाणार. 46 डिग्री सेल्सिअस या तापमानामध्ये संभाजीनगरला वाल्मिकी या ऑफिससमोर जे विद्यार्थी 3 ते 4 तास उभे होते एवढ्या उन्हामध्ये, हे पूर्ण आणि पूर्ण क्रेडिट त्यांचं आहे. त्यांचं जर क्रेडिट कोणी घेईल, मी सुद्धा घेणार नाही आणि कोणीच देखील घेणार नाही. तर हे क्रेडिटची गोष्ट मुळीच नाही. आणि राहिलं हे की खरंच माझा काही या बिझनेसमध्ये हे आहे का, तर आता बिझनेस तर आहे ऑलरेडी. बिझनेस आहे म्हणजे काय, मी अकॅडमी चालवतो आहे, माझी अकॅडमी आहे, तर मी पण माझं ब्रेड अँड बटरसाठी काही ना काही करणार. बट त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा फायदा मी आजपर्यंत कधी करून घेतलेला नाही आणि करणार देखील नाही. पुण्यामध्ये मागच्या 3 हप्त्या आधी जर तुम्हाला कंडिशन माहिती असेल तर खूप हेवी फ्लड, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला होता. त्याच्यामध्ये पुण्यातले निम्मे पूल हे पाण्याखाली होते. एवढ्या भर पावसात मी विद्यार्थ्यांना 2 दिवसाआधी प्रॉमिस केलं होतं की मी तुमच्यासाठी BMC कमिशनरला जाऊन भेटणार, तुमच्याकडनं निवेदन देणार. 2,500 ते 3,000 विद्यार्थ्यांचे निवेदन आले. मी तिकडे गेलो, BMCला गेलो, MGPच्या ऑफिसमध्ये गेलो, TPAच्या टाउन प्लॅनिंगच्या ऑफिसमध्ये गेलो, तिकडे भेटलो. एवढ्या मोठ्या पावसामध्ये जर मी जातो आहे तर याच्यामध्ये मी पण सांगू शकलो असतो की बाळांनो फ्लड कंडिशन आहे, आपण हा प्रोग्राम कॅन्सल करून कधी नंतर करायचा. बट विद्यार्थ्यांना काहीतरी एक थोडं ब्रेड बटर लावून किंवा त्यांना असं हे वगैरे म्हणून मला डायव्हर्ट करणं कधी आवडत नाही. पाऊस किती पण येईल तरी मी टीमला आधीच सांगितलं होतं की जायचं आहे तर जायचं आहे, बघितलं जाईल पुढे काय होणार, पण जायचं आहे. आणि भर पावसात पूर्ण टीम घेऊन आम्ही गेलो आणि सगळ्या ऑफिसला जाऊन निवेदन देखील देण्यात आले, त्यांचे फोटो देखील मी टेलिग्रामला टाकले आणि त्यांचं काय मत होतं मी माझी भूमिका देखील त्या ऑफिसमध्ये स्पष्ट केली की BMCची जाहिरात येणार आहे हे सगळ्या अकॅडमीला माहिती आहे, सगळ्या अकॅडमीने बॅचेस पण लॉन्च केले आहे, मी देखील बॅचेस लॉन्च केली आहे, पण प्रयत्न किती सुरू आहे लवकरात लवकर जाहिरात आणण्यासाठी. मग त्या ठिकाणी आम्ही गेलो की आणि त्या देखील तिथे देखील मी माझी भूमिका स्पष्ट केली, येत्या 15 दिवसात जर जाहिरात आली नाही तर मग BMC मध्ये मला याची गरज पडणार नाही, मी सगळे घेऊन येणार आणि मग काय मला काय करायचं ते मी करणार. ही भूमिका स्पष्ट मी त्या ऑफिसमध्ये मांडलेली होती.
नाही, ॲक्च्युली माझा प्रश्न विचारण्याचा उद्देश हा होता की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका की मी तुमच्या क्षमतेवरती किंवा तुम्ही जे काम करता त्याच्यावर संशय घेतोय, विषय तसा नाही आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील म्हटले होते की विद्यार्थी ज्यावेळेस आंदोलन करतात त्यावेळेस कुठल्या तरी क्लासची फूस असते. मग ती क्लासची फूस वेगवेगळ्या माध्यमातून असू शकते किंवा वेगवेगळ्या उद्देशाने असू शकते, पण अंतिम ध्येय विद्यार्थी असलं पाहिजेत, बिझनेस नसला पाहिजेत.
बिलकुल 20.
आणि त्याच अँगलनी खरं मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं खरं ही तळमळ कशासाठी. निश्चित सर हरकत नाही, परंतु हे सगळे एक्झाम आहेत, तुम्ही आता प्रयत्न करताय, तुम्ही सांगितलं BMC कमिशनरला तुम्ही भेटून आले, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये तुम्ही लेटर देऊन आले, मग सद्यस्थिती काय, आता विद्यार्थ्यांनी नक्की करायचं काय?
तेच
काय म्हणजे काय सांगाल तुम्ही विद्यार्थ्यांनी की कधी एक्झाम होऊ शकते, तुमचा अंदाज काय?
नाही, माझा अंदाज मला खूप सिंपल प्रश्न आहे सरकार आणि या सगळ्या जे ऑफिसेस आहे, विभाग आहे, या सगळ्यांना मला एक सिंपल प्रश्न आहे. जर तुम्हाला जाहिरात लेट काढायची होती, जर तुम्हाला जाहिरात 2025ला काढायची होती, मग तुम्ही 2023पासून अपडेट देणं का सुरू केलं की आम्ही येत्या 7 दिवसात जाहिरात काढू, आम्ही पुढच्या एका महिन्यात जाहिरात काढू, आम्ही पुढच्या 15 दिवसात जाहिरात काढू. या अपडेटने काय झालं आहे, जॉबवाल्या विद्यार्थ्यांनी जॉब सोडलेला आहे. दूर राहणाऱ्या विभागातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये स्थलांतर झालेले आहे. पुण्यामधलं एका रूमचं भाडं, आता हे जे काही पॉलिटिकल लोक असेल, मला यांच्याशी मी कुठल्याही पार्टीशी संलग्न नाही आणि मी कोणता राजकीय हेतू याच्यामध्ये ठेवला पण नाही. मला सरळ एकच म्हणायचं आहे की जर तुम्हाला जाहिरात काढायची नव्हती, तुम्ही अपडेट दिलं, अपडेट दिल्या कारणाने तुम्हाला काय ड्रास्टिक चेंजेस झाले तुमच्या आयुष्यात खूप इम्पॉर्टंट नाही आहे, पण विद्यार्थ्यांच्या आयुष्यात काय चेंजेस झाले, जॉब विद्यार्थ्यांच्या हातातून गेला, एज इलेक्शन वयोमर्यादा, काही विद्यार्थी वयोमर्यादाच्या टोकाला पोहोचत आहे, त्यांची वयोमर्यादा तुम्ही वापस आणून देणार आहेत का? तिसरा प्रश्न माझा आहे, जे विद्यार्थी रूम करून राहतात त्यांच्या रूमचे भाडं सरकार द्यायला तयार आहेत का? चौथा प्रश्न, जे विद्यार्थी क्लासेस लावतात, 6 महिन्याचा क्लास झाल्यानंतर परत त्यांच्या क्लासची फी तुम्ही भरणार आहे का? कारण की मी तर देणार नाही 6 महिने झाल्यानंतर, बरोबर आहे. हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांचे संलग्न कोणी केले? यांनी केले, विभागाने केले. आता मला माझ्या बॅचचे जुने विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला आता एक्झाम येते, आम्ही क्लास तर संपला, आता कुठे मी त्यांना ॲसेस देणं सुरू केलंय, परत ॲसेस देणं सुरू केलंय. पण प्रत्येक क्लासवाले करतील का? जे जे विद्यार्थ्यांचा मला कॉल येतो मी डायरेक्टली त्यांना ॲसेस देतो बॅचचं की बाबा तुम्ही परत बघा, का चूक त्यांची नाही, चूक विभागाची आहे, चूक सरकारची आहे, त्यांच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आता जे काही सद्यस्थिती जर आपल्याला हे माहिती करून घ्यायची आहे तर यांनी अपडेट दिले, यांच्या अपडेटमुळे विद्यार्थ्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता परत हे अपडेट देता की इलेक्शन नंतर करेल, इलेक्शन नंतर एक्झाम होणार नाही. मी तुम्हाला डायरेक्टली माझा इनपुट आहे, माझी माहिती आहे, माझा बोलण्याचा अधिकार आहे, मी बोलतोय की इलेक्शन नंतर लगेच इलेक्शन झाल्यानंतर कुठल्याच प्रकारे रिक्रुटमेंट होत नसते.
बरोबर.
पेंडिंग एक्झाम तर दूरच गेल्या, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून ठेवलाय, विद्यार्थी अजूनही अभ्यास करत आहे. पण मला जर फॉर एक्झाम्पल मला जर रेसिंग करायची आहे, मला रेसिंगमध्ये फर्स्ट नंबर यायचा आहे, तर मला माहिती पाहिजे ना मला कोणत्या दिवशी रेसिंगसाठी उतरायचं आहे, त्या प्रकारे मी तयारी करणार. पण विद्यार्थ्यांना समोर काय दिसते, कुठल्याच एक्झाम त्यांनी फॉर्म भरलाय ते दिसतंय, पण एक्झामची डेट नाही आहे. एक अपकमिंग एक्झाम येणार आहे एवढं माहिती आहे, पण एक्झाम कधी येणार हे माहिती नाही आहे. ओके, फीज, फॉर्मच्या फीज वाढत चाललेल्या आहे, 900 900 1000 रुपये 1000 रुपये फी घेत आहे सगळ्यांकडनं. सेंट्रल गव्हर्नमेंटला एवढी फी नाही आहे, पण स्टेट गव्हर्नमेंटला भरपूर फी आहे. ह्या सगळ्या ॲडव्हर्स कंडिशन त्या विद्यार्थ्यावरती आलेल्या आहे. कुठल्याच प्रकारे विद्यार्थ्याच्या हेतूमध्ये एकही बाजू या ठिकाणी आता सध्या दिसून येत नाही. आता विद्यार्थी फोन करून विचारतात एक्झाम कधी, तर इलेक्शन नंतर. इलेक्शन कधी, तर नोव्हेंबर नंतर. नोव्हेंबर नंतर म्हटलं की ते कार्यक्रम गेला पूर्ण 2025मध्ये. मग 2025च्या एक्झामसाठी विद्यार्थ्यांनी 2024 पासून जॉब सोडले, अभ्यासाला लागले. खरंच त्या विद्यार्थ्यांची मेंटल कंडिशन काय असेल याचा तर थोडा विचार केला.
काय एखादं तुम्हाला फोन येतात, काय म्हणजे मानसिकता काय आहे विद्यार्थ्यांची?
डिप्रेस आहे सर, एकदम स्ट्रेस वरती, म्हणजे खूप खूप मोठ्या प्रकारचा एक स्ट्रेस. ॲक्च्युली हा सगळ्या फेजमधून मी देखील गेलेलो आहे, मी पण एक विद्यार्थी होतो, तुम्हाला देखील माहिती असेल, तुम्हीच माझी पहिली मुलाखत घेतलेली होती.
हे सगळ्या प्रोसेसमधून आम्ही देखील गेलेलो आहे. आणि याच्यामध्ये काय चेंज, आता काही फॅमिली सपोर्टिव्ह असतात, काही फॅमिली ज्या ग्रामीण भागातील आहे त्यांच्या पॅरेंट्सला, त्यांच्या आईवडिलांना काय माहिती आहे स्पर्धा परीक्षांबद्दल? त्यांना असं वाटत असेल ना, 2 वर्षाले पोरगा तिकडे गेला, करतो काय? पोरांवरती आक्षेप घेतात कधी आई वडील की करतो हा नेमकी अभ्यास करतो की नाही करतो. मग ह्या पोरांनी कोणाजवळ डोकं फोडायचं, मायबापाजवळ डोकं फोडायचं, माझ्याकडे येऊन डोकं फोडायचं का आणखी तिसऱ्या व्यक्ती शोध घ्यायचा? मग चौथा ऑप्शन जर परत तुम्हाला स्वप्नील लोणकर सारखा, जे की तुम्हाला माहित असेल त्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली होती, सुसाईड केलं होतं, आणखी असे काही तुम्हाला पोरं बघायचे आहेत का? तुमचा हेतू काय आहे असं बघण्याची तयारी आहे का परत? हेच होणार आहे सर शेवटी, कारण की ज्या विद्यार्थ्याचं स्वप्न आहे ते स्वप्न जर भंग होताना दिसत असेल ते विद्यार्थी इकडे होणार. पण मी या लेवलपर्यंत हे पूर्ण प्रकरण जाऊ देणार नाही, कारण की आंदोलन संभाजीनगरमध्ये देखील झाले होतं, त्यावेळेस देखील मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं. आता जरी विद्यार्थी तयार असेल, आता जरी विद्यार्थी, मी आज पण युट्यूबवरती बोललोय की तुमचं मत सांगा काय. आज जरी विद्यार्थी मला म्हणेल की सर आम्ही इनिशिएटिव्ह घेतलाय आणि तुम्हाला यायचं आहे, तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात कोणत्याही विद्यार्थ्यांनी मला बोलवा, मी झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही, ही विद्यार्थ्यांची भूमिका झाली, तुमची भूमिका काय?
येस, माझी भूमिका सिंपल असेल. मी तर
विद्यार्थ्यांच्या मतामध्ये मत नाही, तुमची वैयक्तिक भूमिका काय असणार?
मी पण एक तुम्हाला डायरेक्टली ज्यावेळेस BMC वरून आलो होतो, मुंबईवरून आल्यानंतर मी डायरेक्टली सांगितलं होतं मी 15 दिवस वेट करणार, 15 दिवसानंतर मी युनिटी जमा करण्याच्या मार्गाने लागणार. आणि हे जर मी स्वतःहून केलं तर याच्यामध्ये एक क्लासेसचं बॅकग्राऊंड दिसतं की हे मी स्वतःच्या फायद्यासाठी करतोय, जे की असं माझं मुळीच मत नाही. कारण की याच्या सगळ्या झोनमधून मी गेलेलो आहे, मला माहिती आहे. माझं असं जर असलं असतं तर मी पण बाकी क्लासेस सारखं मला पण ॲडमिशन येत आहे, माझ्या आज पण ॲडमिशन होतात, उद्या पण होणार, परवा पण होणार, मला काही करायची गरज नाही. मी पण युट्यूबवरती जाऊन आता जरी गेलो तर 500-600 लाईव्ह येतील आणि व्हिडिओ चांगल्या प्रकारे रन होतील, मला त्याच्याबद्दल काहीच हे नाही आहे. मी पण आरामशीर खुर्चीवर बसून माझ्या कॅबिनमध्ये बसून निवांत राहू शकतो, विद्यार्थी विद्यार्थ्यांचं काम करत बसणार. 100दा मला युट्यूबवर जाऊन बोलण्याची गरज नाही की विद्यार्थ्यांना तुम कसं होणार, कसं होणार, कसं होणार. इलेक्शन कॉन्फरन्स आता इथे होतं, परत पूर्ण बघत होतं की विद्यार्थ्यांचं काही येतं का, महाराष्ट्राच्या असेंब्ली इलेक्शनबद्दल काही माहिती देतं का, पूर्ण वेळ मी त्याच्यावर लक्ष होतं माझं. तर हे मी विद्यार्थ्यांची बाजू घेतलेली आहे की आणणार तर सही त्यांच्यासाठी, करणार तर सही. विद्यार्थ्यांचं जर इनिशिएटिव्ह असेल शेवटी सरते शेवटी त्यांना घ्यायचं आहे, कारण की मी घेतलं त्याच्यामध्ये क्लासेसचा पर्पज दिसून येतो आणि क्लासेसचा पर्पज दिसून आला, भला की तसा पर्पज माझा नाहीच, पण आक्षेप घेणारे तर काही घेऊ शकतात आणि त्यांना तर मी एक चान्स देखील देणार नाही, कारण की ते जर काही करत नसेल, पण माझी भूमिका मी स्पष्टपणे मांडणार, परत संभाजीनगर सारखं काहीतरी होणार म्हणजे होणार म्हणून. आणि हे त्यांच्यासाठी, कारण की विद्यार्थ्यांच्या हितामध्ये जर गोष्टी झाल्या नाही तर परत असे मोठे मोठे क्रांती केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच, निश्चित तुम्ही जर पुढाकार घेणार असाल तर आमच्यासारख्या संघटना देखील सोबत असतील विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही आत्ता विद्यार्थी हिताच्या बऱ्याच गोष्टी बोललात, परंतु आपण फक्त गव्हर्नमेंट चुकीचं वागलं तरच विद्यार्थी हित आपल्या लक्षात येतं. परंतु ज्यावेळेस आपण कुठेतरी क्लास असेल, अकॅडमी असेल, तुमचा स्वतःचा क्लास आहे, अकॅडमी आहे तुमची, ज्या वेळेस एखादा कॅन्डिडेट असतो, प्रत्येकजण तुम्ही ग्रामीण भागातला हा शब्द वापरला, गोरगरीब शब्द वापरला, परंतु ज्यावेळेस तो ॲडमिशनला येतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आमच्याकडे अशा तक्रारी येतात विद्यार्थ्यांच्या किंवा आम्हाला फोन येतात की आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे पण अशा अशा ठिकाणी एवढी फीज आहे काय, पण अशा ठिकाणी विद्यार्थ्यांची अडवणूक होते, यावरती कुणी बोलत नाही, तुम्ही सुद्धा बोलत नाही.
येस, बिलकुल बिलकुल नाही. ॲक्च्युली हे सर असा प्लॅटफॉर्म म्हणजे यूट्यूब किंवा बाकी कोणत्या ॲक्टिव्हिटीज हा असा एक प्लॅटफॉर्म नाही की त्यावरती मी माझ्या स्वतःच्या अकॅडमीची तारीफ करणं मला योग्य वाटणार नाही. तुमच्याकडे जर माझ्याबद्दल एक अशी तफावत आलेली असेल बॅचच्या फीजबद्दल, येस येस, नाही मी जर सांगतोय की जर असं आलं असेल तर मला लगेच तुम्ही कळवा आणि त्या पोराचं नाव सांगा.
नाही, मी वैयक्तिक बोललोच नाही.
असं तर शक्यच नाही की विद्यार्थी क्लासेसची किंवा स्पेशली माझी कंप्लेंट घेऊन की सरांनी फीज कमी केली नाही. ज्या ज्या वेळेस माझ्या व्हॉट्सअपला माझ्यावरती किंवा माझा कॉल येतात की सर माझी परिस्थिती नाही, विद्यार्थीच हा व्हिडिओ बघणार आहे, त्यांनीच सांगायचं आहे. ओके, मला ज्या ज्या वेळेस विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर माझी एवढी फीज नाही, एवढे एवढे मला डिस्काउंट हवे, instantly at the same moment मी माझ्या काउन्सिलरला सांगून ते फीज कमी केलेली आहे. हँडिकॅप पर्सनकडनं गडचिरोलीचा व्यक्ती मला आताही आठवतो, मला नाव नाही माहिती, गडचिरोलीला मला एकदा लेटर आलेलं होतं, त्यावरती पूर्ण लेटर लिहिलं त्यांनी आणि हँडिकॅप होता, फीज भरायला तयार होता, स्टील मी त्या व्यक्तीकडनं 1 रुपया देखील त्यावेळेस घेतलेला नव्हता. ओके, हे जे काही माझ्याकडे येतात की सर परिस्थिती वगैरे, मी कधीच त्यांना प्रूफ मागत नाही. आता मागे एक 3 दिवसाआधी मला एक विद्यार्थी फोन करतोय, त्याचं पण, आणि तो रडतो होता कॉलवरती की सर मी फेब्रुवारी महिन्यामध्ये बॅच घेतली. आता हा विद्यार्थी पण हा व्हिडिओ बघेल, त्यांनी पण सांगायचं आहे, फेब्रुवारीमध्ये बॅच घेतली होती, त्यावेळेस मी XYZ amount भरली होती, खूप निग्लिजिबल अमाऊंट होती ती, XYZ भरली होती. त्यावेळेस पण त्यांनी मला हेच कारण सांगितलं की सर माझ्याकडे पैसे नाही, परिस्थिती नाही. त्यावेळेस पण मी त्याला बॅच दिली. आता परत त्या एक्झाम आल्या, TPAची एक्झाम जी आलेली आहे, परत त्याला त्यासाठी बॅच बघायची होती, पण सेम मुमेंट मला तो परत बोलला की सर मी ते तेव्हा पण पैसे भरू शकलो नाही, आता पण पैसे भरू शकलो नाही. सेम मुमेंटला ओनली अँड ओनली 15,000 फीज असेल, 20,000 रुपये फीज असेल, 1,000 रुपये त्या विद्यार्थ्यांनी मला दिले आणि 1,000 रुपयात मी त्याला पूर्ण बॅच दिली. त्याला मी फक्त हे म्हटलं की तू लेटर लिही, तुम्हाला दाखव की तू खरंच सिन्सिअर आहे, म्हणजे तुला खरंच पाहिजे आहे का बा, कारण की रडतलं माझ्यासोबत कोणी किती शेवटी म्हटलं की विद्यार्थी म्हणतातच. ओके, पण मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, मी त्याला सेम मुमेंटला 1,000 रुपयामध्ये पूर्णच्या पूर्ण बॅच दिली.
बरोबर.
होतकरू गरीब मी यासाठीच वापरतो कारण की मी देखील एका ग्रामीण भागातला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे आर्वी, या आर्वीमध्ये मी असतो. आर्वीला लागून आमची शेती वगैरे देखील आहे. या सगळ्या परिस्थितीची जाणीव मला चांगल्या प्रकारे आहे आणि ते जाणीव असल्याकारणाने ज्यावेळेस मला कळतं विद्यार्थ्यांचा आवाज आणि मेहनत करण्याची क्षमता कळली की मी लगेच जे डिस्काउंट हवं असेल मी ते डिस्काउंट देत असतो आणि आतापर्यंत दिलेलं आहे, पुढे पण देत राहणार. अशी माझ्याबद्दल तरी मला असं वाटत नाही कुठलीही कंप्लेंट या ठिकाणी असेल, आणि असेल एखाद्या व्यक्ती जर असेल पण तर ते रेक्टिफाय केल्याशिवाय मी राहणार नाही.
नाही, मी वैयक्तिक नाही, जनरलाइज, कारण तुमच्या बोलण्यातून बऱ्याच वेळा आलं की ग्रामीण भागातील विद्यार्थी, गरीब विद्यार्थी, मी एक जनरल ही गोष्ट विचारली होती. निश्चितच खरं तर तुमचं मी आभार मानतो विद्यार्थ्यांच्या वतीने की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांसाठी करताय आणि ज्या काही गोष्टी बोललो मी आत्ता तर त्याला अनुसरून ही गोष्ट सांगू शकतो की बरेच जण असे आहेत की करतात, कोणाची फीज माफ असते, कोण एक फीज पूर्ण माफ करतं, कोणी मदत करतं, परंतु काही ठिकाणी अशाही गोष्टी आहेत की तुमची जर XYZ amount असेल तर त्यात एक रुपया देखील कमी करत नाहीत. अर्थात वास्तव कट्ट्यावरती ज्यावेळेस बोलत असतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना, अधिकाऱ्यांना विचारत असतो मी, क्लास लावलाच पाहिजेत का, गरज आहे का, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही विद्यार्थ्यांना मदत करता ऐकून बरं वाटलं. मला एक मुलाखतीच्या शेवटी सांगा की सरकारने लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणली, तर लाडका भाऊ योजना जी आणली याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मानधन मिळणार आहे, कुठेतरी त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॉबला घेतलं जाणार आहे, तर कुठंतरी घुसखोरी होणार नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
ॲक्च्युली हे पूर्ण प्रकरण मला असं वाटतं त्याचसाठी आहे. त्याचसाठी म्हणण्यापेक्षा मोठे मोठे लोक ज्यांचे highly reputed servant, highly reputed people, okay, democratic कंट्रीमध्ये असणारे, ज्यांचं वर्चस्व खूप आहे सरकारमध्ये, त्यांचे मुलं जे मे बी अभ्यासात हुशार नाही, जे मे बी पैशात खूप जास्त हुशार आहे, मला असं वाटतं हे सगळं त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांना आतमध्ये घ्या ओळखींनी, 2 वर्ष काम करू द्या, 3 वर्ष काम करू द्या आणि मग त्याच डिपार्टमेंटला त्यांना परमनंट करा. कोणी या डिपार्टमेंटमध्ये आणि कोणी या सरकारमध्ये कोणाबद्दल काही विचारत नाही आणि असं कोणतंही एक डिपार्टमेंट मला सांगा की पूर्ण इन्क्वायरी त्या ठिकाणी झालेली आहेत म्हणून, अशा कधीही गोष्टी घडत नाही. पण हे जर प्रकार अजून सुरूच राहिले असे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जर यांनी त्यांना अलॉट केलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती फॉर एक्झाम्पल एका विभागामध्ये 32 जागा आहे आणि 32 पैकी 32 जर 6 महिन्यासाठी यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लावल्या तर जाहिरात येणार कशी? त्या डिपार्टमेंटमधून जाहिरात येणार कशी? जर जाहिरातच येणार नाही तर होतकरू गरीब विद्यार्थी, ओके, ग्रामीण भागातले विद्यार्थी, शहरामध्ये राहणारे विद्यार्थी जे डेडिकेटेडली अभ्यास करतात, 24-24 तास लायब्ररीमध्ये बसतात, ते विद्यार्थ्यांची जाहिरात येणार नाही, त्यांचं सिलेक्शन कसं होणार? म्हणजे डेडिकेटेड विद्यार्थी जे आहे, ज्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण करायचे आहे, त्यांचे स्वप्न पूर्ण प्रकारे बंद करणे, त्यांच्या स्वप्न त्यांच्यापासून हिसकून घेणे, त्यांचे पूर्ण आणि जे काही ड्रीम्स असेल, पॅशन असेल, या पूर्ण पॅशन ड्रीम्सला मारण्याचं काम या प्रोसेसद्वारे होतील. मला असे पूर्ण यावरती आता मला तसं वाटतंय की होणार, असंच होणार. मोठ्या मोठ्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लावणे आणि जे विद्यार्थी खरंच अभ्यास करतात त्यांना या प्रोसेसमधून बाहेर काढणे, हाच एक पर्पज या योजना दिसत आहे. कारण की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करणारा विद्यार्थी, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याची काही ओळख नाही, त्याला कोणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कसं काय काम देणार?
बिलकुल देणार नाही. मग त्याच्यासाठी सिम्पल प्रोसेस असते, कोणती? जाहिरात काढा, पेपर द्या, जो पेपरमध्ये क्वालिफाय होईल त्याला जॉब द्या. मग ह्या प्रोसेसला सोडून आता ही मधातली प्रोसेस कशासाठी? माझा प्रश्न आहे, ही मधातली प्रोसेस का बरं? मानधन वगैरे ते ठीक आहे, चालते, मानधन किती द्यायचे द्या, त्याबद्दल कल्पना नाही, पण जॉबमध्ये मात्र कॉन्ट्रॅक्ट बेसिस चालणार नाही. जे आतापर्यंत सरळ सेवेच्या पदी भरती होत गेल्या, MPSCच्या होत गेल्या, त्याच प्रकारे या सगळ्या पदभरती झालेल्या पाहिजे.
नक्कीच. खरं तर ही जी काही योजना आहे, एकतर या योजनेने बेरोजगार तयार होतील जास्त किंवा मग घुसखोरी होईल.
येस,
निश्चितच सर, आजच्या या पूर्ण मुलाखतीमध्ये जे काही तुम्ही आजपर्यंत विद्यार्थ्यांसाठी करत होते हे काढून घेण्याचा मी प्रयत्न केला. अर्थात काही गोष्टी तुमच्याच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला विरोधात मी विचारल्या, परंतु प्लॅटफॉर्म कोणता आहे त्याच्यापेक्षा वास्तव काय आहे आणि जेन्युन तुम्ही काम करताय ते आम्हाला त्याच्यातून लक्षात आलं. निश्चित विद्यार्थ्यांसाठी तुमचं जे काही काम आहे त्याच्यामध्ये आमची संघटना नेहमी तुमच्यासोबत राहील, विद्यार्थ्यांसाठी तुमच्यासोबत राहील, विद्यार्थ्यांच्या सोबत राहील. आणि तुम्ही जे काही इंजिनिअरिंग एक्झाम असतील हे एक्झामसाठी पाठपुरावा करताय, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताय. फक्त हा झाला एक चळवळीचा भाग, परंतु तुम्ही बहुमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करताय आणि त्यांच्या यशामध्ये तुम्ही सहभागी असता. कारण बऱ्याच ठिकाणावरून तुमचं नाव ऐकलंय, दोन ठिकाणी म्हणजे एक आंदोलक आणि एक शिक्षक, या दोन्हींचं समीकरण म्हणजे श्याम आसकर सर आज मला या मुलाखतीच्या रूपाने माहिती झाली. सर, आपली ही मुलाखत आणि विद्यार्थ्यांसोबतची जी काही चर्चा आहे याच्यातून निश्चित भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना एक नवप्रेरणा मिळेल, नवचेतना मिळेल. आणि आपण मुलाखत दिली आणि आमच्यासोबत चर्चा केली त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.